म्हणजे आपल्या खेडेगावातलं बरचसं दळणवळण अवलंबून असतंय ते लालपरीवर. गेले कित्येक वर्ष झालं ही लालपरी संपूर्ण महाराष्ट्रभरात खेडेगाव तसेच शहरी भागाची निस्वार्थपणे सेवा करताना आपण बघितलेलं आहे. याच लालपरीला आपल्यापर्यंत घेऊन येणारा एस टी कर्मचारी दादा तीन सप्टेंबर पासून बेमुदत संपावर गेलाय. ऐन सणासुदीच्या तोंडावर एस टी कर्मचाऱ्यांनी संपावर जायचा निर्णय घेतलाय. मंडळी, वारंवार या एस टी कर्मचाऱ्यांच्यावर संपावर जायची वेळ काय येते, याचप्रमाणे यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत व राज्य सरकारकडून यांच्या मागण्यांचा विचार केला जातोय का, पाहूया सविस्तर मध्ये या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तुषार खडे आणि तुम्ही पाहताय ढिंच्याक मराठी यूट्यूब चॅनल. मंडळी, तुम्ही अजून सुद्धा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ढिंच्याक मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. मंडळी, महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा गौरी गणपतीचा सण तोंडावर आलाय. मुंबई, पुणे तसेच शहरातील विविध भागातील चाकरमानी आता आपापल्या गावाच्या दिशेने वळायला लागलेले आहेत. कोकणासारख्या तर भागात जाण्यासाठी बऱ्यापैकी एस टीचा बुकिंग करून ठेवलेला आहे. आता गावाला निघणार तेवढ्यातच एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. लालपरीची चाकं अचानक जाग्यावर थांबलेली आहेत. मध्यंतरी राज्य परिवहन महामंडळाच्या राज्यस्तरीय कामगार संघटनेची एक कार्यकारिणीची चौदा ऑगस्ट रोजी बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये कामगारांच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी राज्य सरकारला सत्तावीस ऑगस्ट पर्यंतची मुदत देण्यात आलेली होती. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कामगारांच्या एकूण अकरा संघटनांच्या कृती समितीने तीन सप्टेंबर पासून एस टी महामंडळ कर्मचारी संपावर जाणार असल्याचा इशारा दिलेला होता. वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री स्वतः या संबंधित बैठक घेऊन यावर निर्णय घेतील असे पत्र सुद्धा शासनाकडून या एस टी महामंडळाच्या कृती समितीला देण्यात आलेलं होतं. मात्र वीस ऑगस्ट रोजी होणारी ही बैठक वारंवार पुढे ढकलण्यात आलेली होती. बैठक वारंवार पुढे ढकलण्यात आल्याने एस टी कर्मचारी यांच्यामध्ये संताप निर्माण झाला आणि मग राज्य सरकारकडून कामगारांच्या मागण्यांची दखल न घेतल्याने तीन सप्टेंबर रोजी एस टी कर्मचारी बेमुदत संपावर गेले. मंडळी, गेल्या दोन ते तीन वर्षापासून एस टी कर्मचाऱ्यांच्या राज्य सरकारमध्ये विलिनीकरणाची मागणी भरपूर जोर लावताना आपण पाहत आहोत. एस टी कर्मचाऱ्यांच्या या संपामध्ये नक्की काय मागण्या आहेत प्रथम आपण जाणून घेऊया. एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यामध्ये प्रमुख समावेश आहे तो राज्य कर्मचाऱ्यांसारखा या कर्मचाऱ्यांना सुद्धा समान वेतन मिळावं व राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच महागाई भत्ता मिळावा, समान घर भाडे सुद्धा मिळावे, सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट पाच हजार रुपये वेतनवाढ मिळावं, अशा प्रमुख मागण्या या संपाच्या माध्यमातून करण्यात येत आहेत.
Maharashtra राज्य एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने एस टी कर्मचाऱ्यांनी या पुकारलेल्या बंदमुळे राज्यात प्रवाशांची मोठी कोंडी होताना आपण पाहत आहोत. याचा सर्वाधिक फटका बसलेला आहे तो गणेश उत्सवासाठी कोकणातील आपापल्या गावी जाण्याच्या तयारीत असलेल्या चाकरमान्यांना. कोकणातील दापोली, खेड तसेच आसपासच्या आगारामध्ये एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांनी संपाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलाय. याचा परिणाम कोकणातील एस टी सेवेवर मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. मुंबई सेंट्रल आगारातून कोकणात जाणाऱ्या गाड्यांवर याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. रात्री बाहेरील डेपोतील गाड्या मुंबई सेंट्रलमध्ये येणे अपेक्षित होतं, मात्र या एस टी बसेस आगारात न आल्याने मोठी अडचण निर्माण झाली. आता कोकणात नियोजित असलेल्या एस टी बसेसच्या फेऱ्या रद्द कराव्या लागण्याची परिस्थिती निर्माण झाली. तसेच असे झाल्यास गणेश उत्सवासाठी आपापल्या गावी निघालेल्या चाकरमान्यांची मोठे हाल होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. जिच्या भरोशावर गणेश उत्सवासाठी गावाला जायचं ठरवलं होतं त्याच एस टीनं आता दगा दिलाय. मग आता गाव गाठायचं कसं असा प्रश्न चाकरमान्यांना पडलेला आपल्याला दिसतो आहे. मुंबई सेंट्रलमध्ये कोकणात जाणाऱ्या आणि आरक्षण केलेल्या प्रवाशांची वाहतूक नियंत्रण कक्षाला वेढा घालण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही अंशी गाड्या सुरू सुद्धा आहेत, पण गर्दी होत असल्याने त्या महामार्गावर सोडल्या जात आहेत. दुसरीकडे प्रवाशांकडून कोकणात जाणाऱ्या गाड्या संदर्भात विचारणा सुद्धा केली जात आहे, मात्र चालक वाहक उपस्थित नसल्याने येथील अधिकारी यावर काहीच करू शकत नाहीत. यामुळे आता देवाकच काळजी असं म्हणण्याची प्रवाशांच्यावर वेळ आलेली आहे. एस टी महामंडळाच्या गणपती विशेष गाड्यामध्ये चार हजार दोनशे गट आरक्षण आणि सातशे पेक्षा अधिक वैयक्तिक आरक्षणाचा सहभाग आहे. सर्वाधिक गाड्या या चार, पाच आणि सहा सप्टेंबर रोजी सुटणार असल्याने आंदोलन सुरू राहिल्यास या प्रवाशांना मोठा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. अनेक प्रवाशांची तिकिटे आरक्षित सुद्धा आहेत, मात्र सध्या मुंबई सेंट्रल एस टी आगारामध्ये बसेसच नसल्याने प्रवाशाचा मोठा खोळंबा होऊन बसलाय. आता यातच या संपामध्ये महाराष्ट्रातल्या गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत या नेत्यांनी सुद्धा उडी घेतली आहे. गोपीचंद पडळकर म्हणतायत की विलिनीकरणाची मागणी जरी शक्य नसली तरी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे या एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेतन देण्यात यावं. मग यासाठी थेट चक्काजामच करण्याची आयडिया गोपीचंद पडळकरांनी एस टी कर्मचाऱ्यांना देऊन टाकल्या. आता कालपर्यंत एस टी कर्मचारी आणि राज्य सरकार यांच्यामधल्या बैठकीत योग्य तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आता एस टी कर्मचाऱ्यांनी संयम बाळगावा व कामकाज नियमितप्रमाणे चालू ठेवावे व यावर चर्चा करावी अशी सूचना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आली. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एस टी कर्मचाऱ्यांचा विश्वासघात करत आहेत असं थेट विधानच कोरेगावचे माजी आमदार शशिकांत शिंदे यांनी केले. एकंदरीत या सगळ्याचा विचार केला तर एस टी कर्मचाऱ्यांचे हे आंदोलन आता थांबायचं नाव घेईना झालंय. काल दिवसभरात राज्यातल्या सर्व महत्त्वाच्या डेपोमध्ये एस टी संप पाळण्यात आला होता. यामध्ये प्रामुख्याने मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर यामधील मोठमोठ्या डेपोंचा समावेश होतो. एस टी बसेस बंद असल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. याच अडचणीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या दूर करण्यासाठी दिनांक चार सप्टेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यासोबत एस टीच्या कृती समितीची एक बैठक नियोजित आहे. या बैठकीमध्ये योग्य निर्णय व्हावा व एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य व्हावा यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगाव हे आगार पूर्णतः बंद आहे. सांगली जिल्ह्यात मिरज, जत, पलूस हे आगार सुद्धा पूर्णतः बंद आहेत. तसेच सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर हे आगार सुद्धा पूर्णतः बंद आहेत. खानदेशात नाशिक जिल्ह्यात नाशिक, पिंपळ, पेठ हे आगार तर जळगावात भुसावळ, चाळीसगाव हे आगार सुद्धा संपूर्णतः बंद आहेत. हा बंद लवकरात लवकर मिटावा, एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होऊन एस टीची सेवा पूर्णपणे लवकरात लवकर चालू व्हावी अशीच प्रवाशांच्याकडून मागणी केली जात आहे. मंडळी, एस टी कर्मचाऱ्यांच्या या मागण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ढिंच्याक मराठी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.